राजापूर ते धात्रक वस्ती रस्ता गेल्या तीन वर्षांपासून होत नसल्यानं ग्रामस्थांचा रास्ता रोकोचा इशारा. येवला तालुक्यातील राजापूर येथील राजापूर ते धात्रक वस्ती सदरील रस्ता गेल्या तीन वर्षांपासून मंजूर आहे. रस्ता का चालू होत नाही असं गावचे सरपंच व सदस्यांना विचारलं असता ते बोलता, सदरील रस्ता हा रोजगार हमी योजनेअंतर्गत असल्यामुळे गट विकास अधिकारी लेबरचे पेमेंट काढत नाही. पहिले गट विकास अधिकारी बदलले, येत्या आठ दिवसात काम चालू करतो, उद्या मुरूम टाकतो असं सांगून गेल्या दोन वर्षांपासून आम्हाला आशेवर ठेवलंय. तरी सदरील बातमीची लवकरात लवकर दखल घेऊन प्रशासनानं ग्रामपंचायत यांनी दखल घ्यावी, अन्यथा सर्व ग्रामस्थ मिळून पाण्यात बसून आंदोलन किंवा रास्ता रोको करण्यात येईल. यात काही कमी जास्त झाल्यास प्रशासन व ग्रामपंचायत जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी असा ग्रामस्थांनी इशारा दिलाय.
माझं नाव साहिल संदीप मुंडे. नदीला पाणी आले का शाळेत येता येत नाही. ग्रामपंचायतवाल्यांनी काहीतरी हे करावे, रस्ता नीट करावे. हे इचुकाटीचा भेळ आम्हाला लई.
मग
घ शाळेत आम्ही शाळेत सोडावे काय करावे.
पावसात चिखल जावं लागतं.
पावसात चिखल थोडी जायला येते शाळेत. घरी पण यायला रोड नाही चांगला. दोन तीन दिवसापूर्वी मी गाडी घेऊन पडलो होतो, मला लागलं होतं.
मी दिलीप पाटील बा धात्रक, राहणार राजापूर धात्रक वस्ती. आमचा हा राजापूर ते धात्रक वस्तीचा रस्ता तीन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीकडून एम आर एस मधून मंजूर झालेला आहे. तरीही अद्याप या रस्त्याचं वीस टक्के देखील काम झालेलं नाही आहे. सर्व लोकांना येण्या जाण्यासाठी एवढा त्रास होतो की पूर्ण या बघा मुला गुडघ्या एवढ्या पाण्यातून शाळेत येतात. पूर्ण रस्त्याला चिखल झालेला आहे. पाऊस आला की पोरांची शाळा बंद करावी लागते. तरी ह्या रस्त्याचं ग्राम ग्रामपंचायती लवकरात लवकर चालू करावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे ह्या शाळेजवळ देखील एवढं पाणी तुंबलेलं आहे, यामुळे सर्व पोरं आजारी पडत आहेत. शाळेतले संख्या पोरांची संख्या सुद्धा कमी होऊ राहिली. त्याचं सुद्धा ग्रामपंचायत काही मनावर घेत नाही. ते खड्डे बुजून पाण्याचं लवकर विल्हेवाट लावावी.
जनार्दन कारभारी आंबेकर, हलतीला रानमळ्यात राहतोय. आमच्या ह्या रस्त्याला एवढी अडचण आहे का शाळातल्या पोराला सुद्धा येता जाता येत नाही. पाऊस चालू असले पोरं घरी थांबात्या. हा तीन वर्षापासून रस्ता चालू आहे. या रस्त्याची काय दक्षता घेईना ग्रामपंचायत. हे त्वरित याची नियोजना करावा बा असं आमचं म्हणणं आहे. का पोरं काही टायमाला पाऊस जर आला तर पाण्याच्या धाकानं पोरं घरी थांबून घेत्या. शाळात जर गेले दुसऱ्या दिवशी तर पो सर्व लोक त्यांना मारत्या. याचं नियोजन काय करायचं हे तुम्ही ठरवा. ग्रामपंचायतीनं तुरंत दक्षता घ्यावा याचीवाली.
जावं लागत, चपला हातात घेऊन जात्या.
मी समाधान आव्हाड, राजापूर. इथून माझं घर अ, एक किलोमीटर आहे. तर सदरील अ, अ, राजापूर ते धात्रक वस्ती हा रस्ता मंजूर असताना गेले तीन वर्षापासून अ, इथला रस्त्याचं काम चालू आहे, त्यातला वीस टक्के सुद्धा रस्ता झालेला नाही. तर सदरील ग्रामपंचायत सदस्य तेरा सदस्य आहे, राजापूर सोमठाणे दोन्ही मिळून स तेरा सदस्य आहे. तर एक पण नाही. प्रत्येक सदस्याला बोललो की उद्या मुरुम टाकतो, हे करतो, ते करतो, उद्या आठ दिवसात काम चालू करतो. आम्ही पंध गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला निवेदन दिलं होतं, ते निवेदनची माझ्याकडे पावती पण आहे. तर सदरील ग्रामपंचायत त्याच्याकडे लक्षच देत नाही. लक्ष न दिल्यामुळं हे बघा लहान लहान मुलं कसे अ, केवढं याच्यात, बरं याच्यात तिथं साप पण असतात, साप पण असतात, विचू काटे, एवढं पाणी असताना सदरील ग्रामपंचायत याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तर.